माझं नाव विलास श्रीधर मते, राहणार जयपूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि ज्या टायमात मला माल तोडायचा होता, मला जागेवर एकशे चाळीस रुपये किलोला माल मागितला होता, पण मी ते म्हणे अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर पैसे भेटलो म्हणून आपण ते पैसे गॅरंटी नसलो आपण काही माल द्याला नाही, म्हणून मी तिकडे जाताना आम्ही इकडं आलो, चांगलं वाटलं, मस्त वेळ माल.
इथं रात्रीपासून सकाळपर्यंत ज्यावेळेस तुम्ही अं, थांबला तिथं, रात्री तुम्ही आला असाल लवकर, रात्रीपासून सकाळपर्यंत येत असताना इथं काय अडचण जाणवली का तुम्हाला?
काहीच अडचण जाणवलं नाही, मस्त झोपा घेतल्या, मोबाईल चार्जिंग फुल झाला, सकाळी उठलो मार्केट चांगलं झालं.
अशी दडदड होती का? तुम्ही पहिल्यांदा झाल्या तर मित्रांनी सांगितलं तुमचं, कुठे गेले मित्र? इकडे या इकडे. आता मित्रांनी सांगितलं तुम्हाला की आपण इकडे जाऊ, पण इकडे आल्यानंतर मित्रावर पूर्ण विश्वास होता का थोडी मनात धाकधूक होती तुमच्या?
नाही, शेतकऱ्याच्या मनात धाक दुखणे राहत, ते वर्ष सोडत राहत. ठीक आहे, आता मग इकाल काय द्यायचं?
ऐकायला नाही व्हायचं, पण नवीन ठिकाणी जातोय म्हटल्यावर थोडस आपल्या मनात जर काय
हा हा थोडं डचकलं वाटतं, पण आता शेवटी ते हिंमत केल्याची पर्याय नाही जात, कारण की हिंमत करावंच लागते तेव्हा.
इथं आल्यावरती तुम्हाला तुमच्या मालाचं रेट मिळाल्याप्रमाणे समाधान झालं.
हो, समाधान झालं, माल चांगला एकदम मस्त.
आज पहिल्यांदा ते येत असताना अं, या मार्केटमध्ये काय त्रुटी वाटली का तुम्हाला की या मार्केटमध्ये एखादी गोष्ट चांगली नाही आणि दुसऱ्या मार्केटमध्ये चांगली आहे, अशी कुठली?
काहीच नाही, काहीच नाही. मार्केटमध्ये एकदम काटा व्यवस्थित, सगळे व्यवस्थित, गाडीवाल्या घरी जायचं काम पडत, कॅरेट मोकळं किंवा मोकळं होतं, हा मोकळं होतं, मस्त वाटलं, काटा गिटा सगळं.
म्हणजे आल्यानंतर कॅरेट डायरेक्ट मोकळी होऊन परत तुम्ही फ्री होता.
हा सगळं फ्री होते, काहीच नाही, काहीच नाही, वजना बाबतीत तक्रार नाही, काही नाही, समोर काटा होतो, सगळं होतं, देऊन सगळं व्यवस्थित वाटलं.
वजनाच्या बाबतीत बाबतीत काय तक्रार तुम्हाला जाणवली? आज आपण तुमचंही नाव सांगा. तुम्ही आज अं, मला वाटतं दोन तीन दिवसापासून कंटिन्यू येत आहे. आज कंटिन्यू येत असताना इथला जो काय तुमचा अनुभव आहे, गेल्या वर्षी तुम्ही अं, येत होते का या वर्षी येत आहे कंटिन्यू, काय अनुभव आहे तुमचा इथला?
येत होतो मागच्या. ग्रेडिंग चांगली आहे, वजन पण चांगलं आहे आणि कॅशलेस मधली पण व्यवहार चांगली आहे तुमची.
आजची पट्टी लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी अकाउंटवरती संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी अकाउंटवरती तुम्हाला लगेच आरटीजीएस आरटीजीएसच्या माध्यमातून तुम्हाला लगेच आरटीजीएस होते.
त्याच्या माध्यमातून
आज तुमची किती खेप आहे?
आज हे पाचवी खेप.
पाचवी खेप आहे. पाचवी खेप असताना तुम्हाला आज अं, विक्रेत्यामध्ये असं काय जाणवलं का की तुमचा माल बघून रेट होतो का तोंड बघून रेट होतो?
नाही नाही, माल बघून तरी.
माल बघून रेट होतो. धन्यवाद. आज तुम्ही या इकडे. आपण शेतकऱ्यांची या ठिकाणी आपण मुलाखत घेत असताना बरेच शेतकरी K D Choudhari डाळिंब Nashik या ठिकाणी येत असताना बऱ्यापैकी समाधान व्यक्त करतात. तुमचं नाव सांगा.
बबन म्हणून पोकळे.
बबन कोकळे.
म्हणून पोकळे.
आज किती वेळ आहे तुमची इथे यायची आणि तुमचा जो काय अनुभव आहे तो या वर्षी दुसरी खेप.
या वर्षाची आता दुसरी खेप माझी.
गेल्या वर्षी आले होते?
गेल्या वर्षी आलो.
गेल्या वर्षी आले होते.
हा, त्याच्या मागच्या वर्षी झालं.
म्हणजे कंटिन्यू तीन वर्षापासून तुम्ही सलग येत आहे.
हा, तीन वर्ष. तीन वर्ष.
काय अनुभव आहे तुमचा तीन वर्षाचा आणि आजचा?
पण चांगला वाटला.
काय अडचण वाटते इथं?
नाही काय.
म्हणजे गेल्या तीन दोन वर्षापूर्वी जी सिस्टीम होती त्या सिस्टीम प्रमाणे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
हा हा, व्यवस्थित व्यवस्थित, काही अडचण नाही, मस्त झालं.
ठीक ठीक. जे जे व्हिडिओ बघतायत शेतकरी, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हा,
आता तुम्ही तर तीन वर्ष झालं कंटिन्यू येत आहे.
नाही, चांगला अनुभव सांगू नाही बोल.